कुणा कुणाला वाटतंय झालं पाहिजे, हात वर करा बरं. महिला मंडळ, महिला मंडळ, वा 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 वा, क्या बात. याच ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके गायक चंदनजी कांबळे म्हणतात आणि हे गाणं झालं. शेवट चिमणी, चिमणी गाणं झालं की कार्यक्रमाची सांगता हा म्हणून म्हणायचं आहे. जुन्या युगामध्ये, जुन्या काळामध्ये आपली अवस्था काय होती सर्वांना माहित आहे, है का नाही? दीडच दिवस शाळेमध्ये जाणार लेकरू साहित्य रत्न होईल हे कोणालाच वाटलं नसलं बरं का तेव्हा, पण ती झालं करून दाखवलं. अण्णाभाऊंच्या आईचं नाव वालूआई, बापाचं नाव भाऊराव आणि अण्णाभाऊंचं नाव तुकाराम. म्हणून या ठिकाणी गुरुवर्य चंदनजी कांबळे म्हणतात, अहो आधी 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 जुन्या काळामध्ये काय होत, अहो आधी आधी जुन्या काळामध्ये ताई मग म्हणलं की वाटायचं वाईट, मग म्हणलं की वाटायचं वाईट. ए पोरा, अरे आज काय झालंय? आज मांग माझी कॉलर टाईट टाईट, आज मांग माझी कॉलर टाईट टाईट, आज मांग माझी कॉलर टाईट.
आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट,
अरे बाबा आधी आधी जुन्या काळामध्ये, अहो आधी आधी जुन्या काळामध्ये मग म्हणलं की वाटायचं वाईट, मग म्हणलं की वाटायचं वाईट. आज मांग माझी कॉलर टाईट टाईट, आज मांग माझी कॉलर टाईट टाईट, आज मांग माझी कॉलर टाईट.
आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट.
वारा राजा हो हो हो, क्या बात. खूप महत्वाचं बक्षीस आलंय बरं का. हा शब्द माझा शूट करावा. खूप महत्वाचं बक्षीस आज मांग माझी कॉलर टाईट. आमचे मातंग हृदय सम्राट, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, तरुण बांधवांच्या हृदयाची ठोके वाढवणारा नेता, गोरगरिबासाठी झटणारा नेता, पुण्याचे लाडके नेते विष्णुभाऊ कसबे, मित्र परिवार, मातंग संघटना पुणे यांच्या वतीने एक हजार एकशे एकावन्न रुपयाचे बक्षीस आहे. महिला मंडळ जोरदार टाळ्या. आज मांग माझी कॉलर टाईट टाईट, आज मांग माझी कॉलर टाईट टाईट, आज मांग माझी कॉलर टाईट.
टाईट आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट.
वारा राजा, वर राजा, वर वर हो दे जुगलबंदी. वर राजा. आहा. ओ हो. सोमनाथ भाऊ कांबळे यांच्या वतीने पाचशे रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. बालाजी भाऊ गायकवाड डिक्सळ यांच्या वतीने खास मांग म्हणजे कॉलर टाईट पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. बरोबर बरोबर. त्यांचं काय म्हणणं माहिती आहे का? गरीब माणूस आहे, गरीब माणूस. देवधन गरवाड्यात घुसला म्हणान ताई, त्यांना वाटलं कार्यक्रम संपतो का काय काय की, पण नाही, तुमची फरमाईश केल्याशिवाय मी जाणार नाही. दुसरं बक्षीस आहे याच ठिकाणी. दुसरं बक्षीस आहे दिनेश आणि दिलीप, दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. मांग माझी कॉलर टाईट टाईट टाईट. कित्येक युगी जातीवादी याने छळलं, अरे नावलं किती बी आम्हा नडलं. चळवळीसाठी जेव्हा डफडं हे कडकडलं, त्यात डफडं चित्र कपिला सारखं घडलं. मधी मधी आमच्या हापिसामध्ये, मधी मधी आमच्या हापिसामध्ये, हापिसात झकबाक लाईट, अहो हापिसात झकबाक लाईट.
राजा शिवछत्रपतींच्या, बाबासाहेबांच्या, अण्णाभाऊंच्या गाण्यावरती महिलांना मी नाचवत नाहीये, माफ करा. म्हणून म्हणायचं आहे, राजा ओ राजा ऐका ना माझं, या ठिकाणी बक्षीस पाठवलंय, त्यांचं नाव आहे लहुजी शक्ती सेना जवळा यांच्या वतीने एकशे रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. पण आज मांग माझी कॉलर टाईट टाईट, आज मांग माझी कॉलर टाईट टाईट, आज मांग माझी कॉलर टाईट.
आता मांग म्हणजे कॉलर टाईट टाईट, मांग म्हणजे कॉलर टाईट टाईट, मांग म्हणजे कॉलर टाईट.
बघा, लहुजींच्या लहुजींच्या कुळामधली आपण सर्वजण आहोत. लहुजींच्या वडिलांनी राघोजी मांगाने वाघासंग कुस्ती खेळलेली आहे, त्याला म्हणतात मांग, है का नाही? ऊसाची मोळी पिळायची आणि त्याचा रस गिळायचा. मोळी मोळी आपल्याला एक ऊस फुटना, कागा दोन्ही हाताने फाटाना, त्यांनी वाघाला फाडलेला है का नाही? राजाच्या मावळ्यामध्ये येल्या म्हणून मांगाचा माणूस होता, येल्या मांग, त्याला म्हणतात मांग, म्हणून म्हणायचं आहे. ओहो, गजूभाऊ कांबळे लहुजी शक्ती सेना यांच्या वतीने शंभर रुपयाचं बक्षीस आहे, मनपूर्वक आभार, धन्यवाद. तलवार चालवून तलवार चालवून तलवार तलवार चालवून लहुजींनी क्रांती केली, लेखणी चालवून अण्णांनी मैना लिहिली. ए कधी तलवार तर कधी लेखणी कामी आली, अशा दोन्ही बाजूनी ही जात पक्की झाली. कुणी कधी आमच्या नादी बिदी, कुणी कधी आमच्या नादी बिदी, नादी लागल्यावर सोसल का फाईट, नादी लागल्यावर सोसल का फाईट.
अहो कुणी कधी महिला मंडळ, महिला जरी असलात तरी असं कंबरच खसलं पाहिजे, भ्यायचं नाही. भ्यायचे दिवस गेले, आता तुम्ही पुढाकार घेतला पाहिजे. अण्णाभाऊंची, बाबासाहेबांची, राजा शिव छत्रपतींची जयंती केली पाहिजे. तेव्हा ते भावी पिढीला माहित होतं की आपल्यासाठी ज्यांनी जे काही केले त्यांचे नाव काय होते यांना माहित होईल. होईल का नाही? अहो कुणी कधी आमच्या नादी बिदी नादी लागल्यावर सोसल का फाईट. ए दादा, आज मांग माझी कॉलर टाईट टाईट, आज मांग माझी कॉलर टाईट टाईट, आज मांग माझी कॉलर टाईट आहे.
आज मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट
टाईट टाईट टाईट टाईट.
आज मांग माझी कॉलर टाईट.
हो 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 हो.